महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
संकेत विहार पॉवर हाऊस परिसरातील नागरिक सुविधांसाठी 25 मार्च 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढलेला होता. याच मोर्चाची दखल घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयाकडून फुरसुंगी उरुळी नगर परिषदेचे प्रशासक सचिन पवार यांना या परिसरातील नागरिकांच्या समस्यांचे तातडीने निवारण करा असे पत्र दिले होते. त्या अनुषंगाने 29 मार्च रोजी जी चर्चा झाली त्या चर्चातील आणि दिलेल्या पत्रव्यवहारातील एकही काम या परिसरामध्ये न झाल्यानं या परिसरातील नागरिक आक्रमक होऊन संतोषभाऊ हरपळे यांच्या नेतृत्वाखाली फुरसुंगी नगर परिषद प्रशासक यांचा निषेध म्हणून निषेध मोर्चा शनिवारी 14 जून रोजी काढणार असे पत्र 10 जून रोजी संतोषभाऊ हरपळे यांनी दिले होते. परंतु मजूर प्रशासक 14 जून शनिवारी कर्मचाऱ्यांसह कार्यालयाला कुलूप लावून गायब झाले. याचा अर्थ असा की नागरिकांना जाणून बुजून सुखसुविधांपासून वंचित ठेवण्याचं काम हे प्रशासक करत आहे का, असाही नागरिकांच्या मनात प्रश्न निर्माण झाला. याचाच उद्रेक म्हणून आंदोलक महिलांनी प्रशासक त्यांच्या नावानं घोषणा देऊन त्यांना बांगड्यांचा आहेर म्हणून कार्यालयाच्या गेटवर बांगड्यांचा हार घातला आणि महिलांनी इशारा दिला की आमच्या सुखसुविधांना पाठ देऊन आम्हाला सुखसुविधांपासून वंचित ठेवणारा प्रशासक याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्या प्रशासकाला बांगड्या देत आहोत. या निषेध मोर्चामध्ये अनेकांची स्फोटक भाषणे झाली. यामध्ये फुरसुंगी उरुळी नगर परिषदेचे प्रशासक यांच्यावर आरोप तसेच सडकून टीका करण्यात आल्या. नागरिकांच्या प्रश्नाला बगल देऊन पळून जाणाऱ्या प्रशासक यांचा नागरिकांनी मोठ्या प्रमाणात निषेध केला. या परिसरातील नागरिकांना अनेक सुखसुविधांपासून जाणून बुजून वंचित ठेवले असल्याचंही यावेळी नागरिकांमधून बोललं जात आहे. या परिसरामध्ये पाण्याची परिस्थिती गंभीर आहे. 18 ते 20 दिवसानंतर पाणी येते. परिसरात ड्रेनेज लाईन तसेच पक्के रस्ते, कचरा गाडी, रस्त्यावरील खड्डे, या परिसरातील लाईटच्या मेन केबल खराब झालेल्या आहेत, त्याचाही त्रास नागरिकांना होत असतो. अशा अनेक गोष्टी आहेत. त्या परिसरातील आरोग्याचा तर प्रश्न मोठा गंभीर आहे. कचरा डेपो शेजारी परिसर असल्यानं पावसाळ्यात अनेक साथीचे आजार या परिसरामध्ये होत असतात. परंतु असे निष्क्रिय प्रशासक असतील तर नागरिकांनी कसं जगायचं असेही नागरिकांमधून बोललं गेलंय. यावेळी पॉवर हाऊस, संकेत विहार तसेच फुरसुंगी परिसरातील महिला आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ठिकाणी जो निषेध मोर्चा आपण ठेवलेला होता, त्या निषेध मोर्चाला पाठ करून या आपल्या फुरसुंगी उरुळी नगर परिषदेचे प्रशासक सचिन पवार हे पळून गेलेले आहेत. याचा जाहीर निषेध म्हणून त्यांना आपण आपल्या माता बहिणींच्या हस्ते त्यांच्या कार्यालयाला बांगड्यांचा आहेर आपण देणार आहे. या दोन चार महिला या पुढे या. पवार साहेबांना बांगड्यांचा आहेर देऊ आपण. या दोन चार जण या पुढे, कारण या आपल्या नरक यातना भोगत असलेल्या फुरसुंगी उरुळी नगर परिषदेच्या नागरिकांना पाठ देऊन पळून या ठिकाणाहून पळून गेलेला प्रशासक सचिन पवार याचा जाहीर निषेध. सचिन पवार याचा, सचिन पवार याचा.
फुरसुंगी उरुळी नगर परिषदेचा, फुरसुंगी उरुळी नगर परिषदेचा, फुरसुंगी उरुळी नगर परिषद प्रशासकाचा जाहीर निषेध, जाहीर निषेध. फुरसुंगी उरुळी नगर परिषद प्रशासकाचा, फुरसुंगी उरुळी नगर परिषद प्रशासक सचिन पवार यांचा, सचिन पवार यांच्या कार्यालयाला या ठिकाणी आमच्या माता भगिनी बांगड्याचा हेर देत आहेत, तो त्यांनी या ठिकाणी स्वीकारावा. पत्रकार बांधवांना पुढे या, बांधा, त्यांच्या कार्यालयाला बांधा. आणि आज या ठिकाणी प्रशासक या ठिकाणचे प्रशासक म्हणजे आपल्या फुरसुंगी उरुळी परिषद नगर परिषद या भागातील 2 लाख लोकसंख्येचा जो पालक म्हणून आपल्या शासनाने दिलेला होता जो प्रशासक, तो सचिन पवार या ठिकाणी पळून गेला, म्हणून त्यांचा निषेध म्हणून आमच्या माता भगिनींकडून या ठिकाणी त्यांना बांगड्यांचा आहेर या ठिकाणी दिलेला आहे. आज आम्ही बांगड्यांचा आहेर दिलेला आहे, पण येत्या काळामध्ये असं निष्क्रिय जर अधिकारी आला तर त्याला साडी चोळी नेसवल्याशिवाय पण आम्ही राहणार नाही, याची पण यापुढे प्रशासनाने दखल घ्यावी ही या ठिकाणी जाहीररित्या सांगत आहे आम्ही. जर आमच्या मूलभूत हक्कावर जर एखादा उठत असेल तर अशा अधिकाऱ्यांना आम्ही आज बांगड्या दिल्या, पण येणाऱ्या काळात त्याला साडी चोळी घालून नुसतं आहेर देणार नाही. आज त्याला आहेर दिला, त्याला नुसतं आम्ही त्याच्या गेटवर आहे ना त्याला निषेध म्हणून फक्त बांगड्या दिल्या, म्हणजे त्याला एक आहेर दिला, पण पुढच्या काळात आहेर देणार नाही तर त्या अधिकाऱ्याला साडी आणि चोळी घालणार आम्ही स्वतः या ठिकाणी. आमच्या माता भगिनी एवढ्या खंबीर आहेत, फक्त प्रशासनाने आमचा अंत बघू नये याची विनंती आहे.
हो, आज तुम्ही आंदोलन घेतलं, आज इथं प्रशासक नाही, नेमकं काय आहे त्यांचं कारण?
आता आपण त्यांना रीतसर 10 तारखेला पत्र दिलं होतं, म्हणजे 10/6/2025 रोजी. ह्याच्या आधी आपण 25/3/2025ला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा नेला होता, म्हणजे हांडा मोर्चा, जो कसाडो बाईस भाग आहे, संकेत विहार असेल, पॉवर हाऊस, सिद्धूर हाऊस, महेश नगर किंवा रेल्वेच्या कडेचा भाग, या ठिकाणी पाण्याची समस्या असेल, कचऱ्याची समस्या असेल, मोठ्या प्रमाणात समस्या आहेत. म्हणजे एक ना अशा अनेक समस्या आहेत. तर त्यावेळेस आम्हाला सांगण्यात आलं होतं की तुमचे पालक या ठिकाणी तुमचे नगर परिषद झालेली आहे, उरुळी देवाची फुरसुंगी स्वतंत्र नगर परिषद आहे, त्यांचे जे प्रशासक आहेत ते तुमचे पालक आहेत, तुम्ही त्यांच्याकडे जा. त्यांच्या मिटिंग लावून दिली आम्हाला 29/3/2025 रोजी या ठिकाणी त्यांनी मिटिंग घेतली होती, शनिवारच होता. त्यावेळेस महानगरपालिकेचे सगळ्या विभागाचे संबंधित अधिकारी त्यांनी या ठिकाणी बोलले होते. तर त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की 8 ते 10 दिवसात तुमचे सगळे विषय आम्ही मार्गी लावू. म्हणजे पाण्याची समस्या असेल, ज्या ठिकाणी पाण्याचा लाईन नाही ते आम्ही एका महिन्यात सर्वे करून घेऊ. आज या ठिकाणी 29 तारखेला मिटिंग झाल्यानंतर आज या ठिकाणी 2.5 महिने झालेत, परंतु कुठल्याही प्रकारचं कसलंही काम या ठिकाणी झालेलं नाही. तसे प्रशासक म्हणले होते की 15 दिवसांनी मी स्वतः या ठिकाणी तुमचे तुमच्या भागात राऊंड मारून पाहणी करून तुमच्या समस्या आहेत त्याचं आपण निराकरण करून घेऊ, पण तसं काय या ठिकाणी झालेलं नाही. आम्हाला प्रश्न असा पडला की जर आम्ही 10 तारखेला या ठिकाणी तुम्हाला पत्र दिलं होतं नगर परिषदमध्ये की या ठिकाणी आम्ही तुमचा निषेध मोर्चा काढणार आहे, निषेध नोंदवणार आहे, आम्हाला अपेक्षा होती या ठिकाणी कोणतरी समज अधिकारी या ठिकाणी येऊन आमचं म्हणणं ऐकून घेईल, आमच्या माता भगिनींचं म्हणणं ऐकून घेईल, त्याच्यावर तुम्ही काहीतरी आमच्या काय करणार हे सांगाल. पण त्यांना या ठिकाणी आमची काळजी आहे असं वाटत नाही. लोकांना त्यांना या ठिकाणी असंच मरत यातना बघून द्यायच्यात.
आज सुट्टी आहे का? आज सुट्टी आहे का कार्यालयाला?
सुट्टी नाही. पवार साहेबांना या ठिकाणी जे प्रस्तावक आहेत, मला साहेबांचं नाव घ्यायचं नाही, या ठिकाणी जे प्रस्तावक आहेत ते या ठिकाणी चार्जच फक्त शनिवारचा घ्यायचे, म्हणजे दर शनिवार ते असायचे. ज्यावेळेस आम्ही आंदोलन केलं होतं कलेक्टर ऑफिसला, त्याच्यानंतर जे त्यांनी मिटिंग लावली होती या ठिकाणी, ती मिटिंग सुद्धा त्यांनी शनिवारचीच लावली होती. त्यावेळेस मी म्हणलं होतं की साहेब शनिवार आहे, ते म्हणले नाही मी शनिवारचा असतो, संबंधित अधिकारी सुद्धा मी माझ्या विषयावरती बोलून घेतो. ते शनिवारचे असतात म्हणूनच आम्ही या ठिकाणी आंदोलन शनिवारीच ठेवलं होतं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.